दरम्यान नागपूरमध्ये नुकसानग्रस्त वाहनांचे पंचनामे देखील करण्यात आले आहेत. हल्लेखोरांनी पेटवलेल्या वाहनांचे पंचनामे सुरू आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयाकडून हे पंचनामे करण्यात येत आहेत. नागपूरमध्ये नुकसानग्रस्त वाहनांचे पंचनामे सुरू आहेत. कालच्या संपूर्ण वादाच्या प्रकरणामध्ये, जाळपोळीच्या प्रकरणामध्ये अनेक वाहनांचं प्रचंड नुकसान झालंय. अनेक वाहनं पेटवून देण्यात आली होती, अनेक वाहनांवरती दगडफेक झाली होती. या संपूर्ण वाहनांचे आता पंचनामे होत आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी तशा पद्धतीचे आदेश काढलेले आहेत. नागपूरमध्ये नुकसानग्रस्त वाहनांचे हे पंचनामे सध्या सुरू आहेत. नागपूरच्या अनेक भागांमध्ये जाळपोळीच्या घटना घडल्या, दगडफेकीच्या घटना घडल्या आणि या संपूर्ण घटनांमध्ये अनेक वाहनांचं नुकसान झालं.